5 रुपयाच्या एका नाण्याचे वजन 9 ग्रॅम आहे. अनुकडे असलेल्या 5 रुपयाच्या नाण्यांच्या पिशवीचे वजन 9 किलोग्रॅम आहे. तर त्या पिशवीत किती नाणी आहेत? 5 रुपयाच्या एका नाण्याचे वजन आहे 9 ग्रॅम. 5 रुपयाच्या एका नाण्याचं वजन आहे 9 ग्रॅम, पण तिच्याकडे पूर्ण पिशवी आहे अनुकडं, तर त्या पिशवीचं पूर्ण वजन किती आहे? 9 किलोग्रॅम. तर अगोदर काय करूयात आपण हे गणित करण्याच्या अगोदर की 9 किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये रूपांतर करू, कारण दोन्ही ग्रॅममध्ये केलं तर आपल्याला गणित करायला सोपं जातं. 9 किलोग्रॅम. आता 9 किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये करायचं म्हणलं तर 1000 न गुणायचं, 9 गुणिले 1000, 9000 ग्रॅम, 9000 ग्रॅम. मग एका नाण्याचे वजन किती आहे? 9 ग्रॅम आहे आणि पूर्ण पिशवीचं 9000. मग 9000ला 9 न भागितलं तर नाण्यांचं काय येणार? किती नाणी आहेत ती संख्या येणार नाण्यांची. 9000 ग्रॅम भागिले 9 ग्रॅम. हे जर 9 न 9000ला भागितलं तर काय येणार? नाण्यांची संख्या येणार. एका नाण्याचं वजन 9 ग्रॅम आहे आणि पिशवीमध्ये पूर्ण पिशवीचं वजन आहे 9000 ग्रॅम. पहा, 9 1 9, 9 1 9 आणि 3 0 देऊन टाकले. नाण्यांची संख्या 1000 आहे. तर नाण्यांची किंवा त्या पिशवीत 1000 नाणी आहे, संख्या 1000 आहे किंवा त्या पिशवीत 1000 नाणी आहेत. संपलं उत्तर.